Mobile mobile mobile. दादा दादा.
मॅडम समोर.
तुमचं वॉशरूम कुठे हो? तुम्हाला कोणी सांगितलं मी येणार म्हणून?
ए रोहित, काय केलं?
आता टाकलेलं आहे सगळं. हा,
बाकीचे थांबा जरा, बाकीचे थांबा, प्लीज प्लीज प्लीज, बाकीचे थांबा, थांबा जरा.
मी आता रोज येणार आहे, म्हणजे रोज अशी साफसफाई पाहिजे मला. हा, मी येणार म्हणून एकदम चांगलं स्वच्छ केलं. भांडी 2 महिन्यापूर्वी हो, साफसफाईचं मी बोलतो. मी आलो म्हणून लगेच तुम्ही माणसं बघितले ना, लगेच पावडर बिवडर बाहेर टाकलं ते. ह्या परिस्थितीमध्ये उत्तर देणार की परत अशा घटना घडू नये म्हणून. आम्हाला काय ते काय माझे दुश्मन आहेत का? ते असताना ह्या चुका घडलेल्या आहेत ना, आणि आता परत ते असताना अजूनही आम्हाला सगळ्या लोकांनी सांगितलं त्या चुका आहेत. तर आता तुमची काय पोस्ट आहे? म्हणजे अच्छा, म्हणजे हे दोघांची ताबडतोब दोघांचे बदला तुम्ही. ठीक आहे, ठीक आहे. आणि त्याचा अहवाल काय ते हे करा, त्यानुसार
चला.
आम्ही
अहो, तुम्ही शिपाई आहे, मला ढकलून काय होणार तुम्हाला?
आवाज करू नका.
गर्दी आहे तर तुम्ही तिकडे होणार.
आम्हाला भोगायला लागतं ना सभागृहामध्ये. मला सांगा, मुलांकर नमस्कार. या स्वारगेटमध्ये सिनियर डेपो मॅनेजरला आपण निलंबित केलं होतं. निलंबनानंतर 90 दिवसानंतर चौकशी अंती दोषी आढळलाय आणि आढळलेलं असताना सुद्धा या ठिकाणी कसं काय परत त्याच जागेवर त्यांना ठेवलं. आणि माझं असं म्हणणं, विभागीय चौकशी चालू आहे आणि चौकशी चालू असताना काय दोषी आढळल्यानंतर तुम्ही काय त्यांना न्याय देणार आहात मला सांगा. ताबडतोब आजच्या आज बदली करा, जागेवर ठेवू नका त्यांना, अशा लोकांना. आपले ड्रायव्हर कंडक्टर काही माणसं नाही का?
हो, होय होय.
काय रे? काय?
चला पुढं, चला चला पुढे सर.
इकडे झोपतात
हो, झोपतात सर. इथले सोलापूरचे चालू आहे सर, आम्ही आता.
पण त्यांना अंथरुण वगैरे काय बंक बेड वगैरे आपण काहीच देत नाही.
मागच्या वेळेस जे होते ते आता याच्यात आम्ही
मी येणार म्हणून काढून टाकलं.
नाही नाही सर, नाही काढलेलं नाही आम्ही.
दोन चार लोकांना घरी बसवलं बरोबर लाईनवर जायचं. तुझे पैसे घे. मी येणार हे तुम्हाला कळलं म्हणून एवढं स्वच्छ करायला पावडर बिवडर टाकली, सगळं वास येऊ नये म्हणून सगळं.
सर, CCTV किती आहेत जरा विचारा आणि किती ऍक्टिव्ह आहेत तेही विचारा.
24 आहे, 24चे 24 ॲक्टिवेट, ॲक्टिवेट 24.
हां सर, रात्रीच्या नाही कोणी गस्त घालत नाही. दत्ता गाडे प्रकरणानंतर स्वारगेटनी काय शिकल्याचं उदाहरण द्यावं आणि मागच्या 8 महिन्यात त्यांनी काय सुधारणा केली याचा जरा अहवाल तुम्ही मागा आमच्या माध्यमांसमोर. आमची विनवणी आहे तुम्हाला.
अरे विनोद नाही कशाला, तुम्हाला हक्कानं पण सांगू शकतो.
किती बस इन्स्पेक्शन होतं रेग्युलर, किती स्टाफला कंट्रोल करतात विचारा.
साहेब, तुम्ही खड्ड्यातून आले आता.
नाही, मला प्रवाशांची जरा जरा विचारपूस करणं.
एक मिनिट मला जाऊ डेपो येस सर, सर इकडे इकडे
हो, आता ही घटना घडली, घटना जी घडली होती
सर, आपली गाडी तिथं लागली ना, तिथं समोर गाडी पार्क होती तिथं त्या कॉलर त्या कॉलर.
त्या गाडी त्या ठिकाणी, मग तिकडे नाही आता त्यावेळेस किती लोकांना आपण सस्पेंड केलं?
आम्ही 4 लोक सस्पेंड होतो, बाकी सगळे.
हा, 4 लोक म्हणजे तुम्ही पण होते. मग परत तुम्ही कसे आले?
सस्पेन्शन.
या हो इकडे. काय हो, ते सस्पेंड होते ना मग?
सर, त्यांची चौकशी पूर्ण झाली आणि त्यानंतर मग
हा, मी माहिती घेतली, depot manager, senior depot manager आणि ज्युनियर डेपो मॅनेजर दोघंही सस्पेंड होते. मग सस्पेंड केल्यानंतर परत हीच जागा त्यांना द्यायला काय गरज होती मला सांगा? दुसऱ्या काय जागा नाही राज्यामध्ये कुठे? आणि दोषी आढळलेले आहेत, ते आढळलेत ना, त्यांची विभागीय चौकशी चालू आहे, मग परत त्यांना तुम्ही इकडे ठेवता? आम्हाला सभागृहामध्ये आम्ही उत्तरं देतो की निलंबित करण्यात आलेलं आहे आणि त्यांची चौकशी चालू आहे. आता चौकशीमध्ये ते दोषी आढळले आणि दोषी आढळलेले असताना सुद्धा 3 महिन्यानंतर तुम्ही परत इकडे ठेवता.
सर, मे महिन्यामध्ये, मार्चमध्ये ते निलंबित होते. मे महिन्यानंतर, मे महिना सीझन सुरू झाला होता आपला आणि हे ज्युनियर DM, ATS तिघही निलंबित होते.
माणसं नाही आहे आपल्याकडे दुसरीकडे, तीच माणसं पाहिजे की ती तुम्हाला चेन परत कायम ठेवायची आहे. 2 जण या ठिकाणावरनं निलंबित करण्यात आले होते. आम्ही सभागृहात उत्तरं दिली, आम्ही प्रेसला उत्तरं दिली. ती दिल्यानंतर निलंबित असलेली माणसं त्यांच्यावर दोषी आढळले असल्याचा सुद्धा चौकशी अहवाल आहे आणि तो अहवाल असताना सुद्धा परत तुम्ही त्यांना तिकडेच ठेवता. काय अपेक्षा करणार त्यांच्याकडनं? आता यांच्यावर मनोरकर कुठे? आता यांच्यावर कारवाई करा. यांनी ठेवलं ना यांना परत, मग परत यांच्यावर कारवाई करा. म्हणजे तुम्ही सभागृहामध्ये जी उत्तरं आम्ही देतो, लोकांना आम्ही सामोरं जातो, तुम्ही त्या चुका परत याच ठिकाणी करताय. दोषी आढळले नसते गोष्ट वेगळी आहे, दोषी असताना परत ह्याच जागेवर तुम्ही ठेवताय, यांच्यावरच कारवाई करा. हा बोला.
हे बघा, हे पल्लवी पाटील आगार व्यवस्थापक, त्या पोरी कामगार कामावर हे यांना मॅडम मॅडम 4-5 पोरींना फिक्स ड्युट्या लावतात आणि इतरांनी तक्रारी केल्यास मग मला काय म्हटलं, मॅडम पुरावा द्या. मी पुरावा म्हणून त्या मुलीचा ह्या गर्दी आणि ती पोरगी ऑन ड्युटी रेस्टरूमला झोपलेला व्हिडिओ बनवला. तर हे मॅडमनं तिला सहकार्य करून पोलीस स्टेशनपर्यंत माझी सहकार्य सही करायला लावली.
ही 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 मुलगी कोण आहे?
ही ड्युटी ऑन ड्युटी आहे, हिला फिक्स ड्युटी असते 4-12ची ऑल रूट सायकर म्हणून आहे 21390.
कोण आहे ती?
आणि आज ही रेस्टरूमला झोपलेली आहे ऑन ड्युटी आणि हे बाहेरची गर्दी बघा, सेम एका वेळेचा व्हिडिओ बघ, एवढी गर्दी असताना आणि यांनी हे तो पुरस्पर पोलीस स्टेशनला माझी कंप्लेंट करायला लावली.
आणि झोपलेली कुठे आहे? काय हो, द्या मला याचं उत्तर. थांबा जरा हो. कोणाचं आहे?
ऑन ड्युटी आहेत सर, मी वेळ दाखवते, तिचा ड्युटी चार्ट दाखवते तुम्हाला, प्रूफ देते.
त्यांचे सर फिक्स ड्युटी असतात.
ऑन ड्युटी आहे सर, हे बघा शर्ट घातलेलं आहे.
याच्यावर 30 पानाचा अहवाल साहेब तयार केला, ह्या डेपोमध्ये काय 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 चालतं काय काय नाही.
अवैध धंदे चालतात इथं सर, यांना बॉयफ्रेंड भेटायला येतात.
आणि एवढं एवढं बेकार अवस्था आहे या ठिकाणी.
मी हे सगळं समोर सांगून सुद्धा मॅडमनी लक्षात नाही घेतलं, तर आता लेखी दिलेलं आहे.
हो, येस. किती CCTV चालू आहेत सर
महामंडळाची पूर्ण प्रतिमा
अवैध धंदे चालतात आणि
विचारा.
पूर्णपणे खराब सुरू आहे आणि ST महामंडळाच्या ज्या रेस्टरूम आहेत त्या ठिकाणी सुद्धा पूर्णपणे दारू पिणारे लोक येतात, तिथं बसतात.
महामंडळाचे सर. आणि माझ्यावर आकाशापोटी कार्यवाही करत आहे ह्या. अक्षरशः मला सर मिस्टर नाही, मी यांना मॅडमला सांगितलेलं मला मिस्टर नाही सर, मी यांना वारंवार सूचना दिल्या, मला मणक्याचा त्रास आहे तरी मला या त्रासाच्या ड्युट्या लावताय आणि तक्रार केली म्हणून तुमच्यावर सस्पेंड करा आणि बदली करणार अशी माझ्यावर हे केली यांनी, धमकी दिली मला.
एकेकाने बोला.
पूर्णपणे अहवाल तयार केलेला आहे. डेपोमध्ये काय काय चालतं, काय काय नाही, किती लोकांच्या फिक्स ड्युट्या आहेत, महामंडळाचं किती नुकसान आहे.
तुम्हाला पाठवू? तीच ड्युटी करते ही पोरगी.
त्याच्यानंतर ST कॉलनीमध्ये बाहेरचे लोक येऊन दारू पित आहेत. सुरक्षा दक्षता अधिकाऱ्याला मी तक्रार दिलेली आहे. बाहेर लोक येऊन गांजा पितात, म्हणलं हे काय आमच्या कर्मचाऱ्याला मारामारी व्हायला लागली. आतमध्ये फोर व्हीलर लावतात बाहेरचे लोक येऊन, आतमध्ये टू व्हीलर लावतात. ST कॉलनीमधले सगळे परिवारचे ते सगळे घाबरून आहेत आणि सगळ्या लोकांना मी सांगितलेलं आहे, एखादा जर तिथं मुर्दा पडला तर पुन्हा महामंडळाचं इथं बदनामी होणार आहे. ही घटना घडली, त्याच्यानंतर ती घटना घडली तर आमच्या डेपोचं पुन्हा बदनामी आहे.
बलात्कार प्रकरण घडलं ना सर, असं प्रकरण पुन्हा होण्याची शक्यता आहे.
हे सगळं सांगितलं मी साहेब.
तुमचं मी आता ऐकलं, मी बघतो तुमच्या प्रकरणाचं. हा, तुम्ही बोला पुढे.
हा विषय मी सुरक्षा आपल्या मुख्य सुरक्षा अधिकारी त्यांना सांगितलं, DC ऑफिसला सांगितलेलं आहे.
मॅडम थांबा, मला नका समजू मॅडम, मला थांबा, माझ्यावर लय अन्याय झाला.
परवा दिवशी त्यांनी येऊन बघितलं आणि हे मॅडमच्या विरोधात सगळं तयार केलेलं आहे. मी गेल्या कमीत कमी 7 ते 8 महिलांनी स्वाक्षरी करून दिलं आहे. तुम्ही ड्युटी का चेंज करत नाही? तर सगळ्या महिलांना त्रास, नुसत्या महिलांनाच नाही, महिला त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्रास आहे. त्यांनी डायरेक्ट लिखित स्वरूपात दिलेला आहे तक्रार.
कोण कोण आलाय अजून आपल्या सिनियर कोण आहे?
हा व्हिडिओ मी DC साहेबांना सुद्धा पाठवलेला आहे, त्यांनी कुठलीही कार्यवाही केली नाही तिच्यावर.
तुम्ही काय मागे राहता? हा? चौकशी सगळी चालू आहे आणि तुम्ही लांब राहता. या हे निवेदन तुम्हाला मिळालं आहे, तो व्हिडिओ तुम्हाला मिळाला आहे आणि तुम्ही काय
एका
व्हिडिओ जो आहे ना तो महिला रेस्टरूमचा व्हिडिओ, त्याच्याकरता आपण सूचना काढली की काढू नका बा, कोणीच काढू नका अशी सूचना आहे. बाकी
मला द्या, तुम्ही डिटेल माहिती द्या जरा आतमध्ये.
ऑन ड्युटी आहे, प्रूफ येते, ऑन ड्युटी आहे.
तुम्हाला कुठे ऑफिस?
12 तारखेची ड्युटी चेक करा मला तिची कोणती आहे. ऑन ड्युटी नाही म्हणले ना ती.